दोन डिसेंबर. आपण देवाचेच आहोत असे वाटण्यास त्याचे अखंड नाम घ्यावे. देवाचे आड काय बरे असते? आपल्याला देवाची प्राप्ती होत नाही याला वास्तविक आपणच कारण असतो. आपण लोकांना त्याबद्दल दोष देत असतो, पण इतर लोक त्याच्या आड येत नसून आपण स्वतःच आड येत असतो. हे थोडा विचार केला असता समजून येईल. आपल्याला नामस्मरण करण्यात कोण बरे व्यत्यय आणतो? ज्याला आपण आपले म्हणायला पाहिजे होते त्याला न म्हणता आपण दुसऱ्याच कोणाला तरी आपले म्हणत असतो. आपला मुलगा, बायको, भाऊ या सर्वांना आपले म्हणत असतो. हे सर्वजण काही मर्यादेपर्यंत आपले असतात, परंतु देवाला जर आपण आपले म्हटले तर तो सदा सर्व काळ आपलाच असतो आणि आपल्याला तो मदत करायला तयार असतो. तुम्हा सर्वांना द्रौपदीची गोष्ट माहीत आहे ना? तिला जेव्हा दुर्योधनाने सभेत आणली तेव्हा जोपर्यंत तिला आपले भ्रतार आहेत ते माझे रक्षण करतील असे वाटत होते तोपर्यंत श्रीकृष्णास तिच्याकरिता काही करता आले नाही. परंतु त्या कोणाकडून काही होणे शक्य नाही असे जेव्हा तिला दिसले तेव्हा तिने श्रीकृष्णाचा धावा केला आणि आता तुझेशिवाय मला कोणी नाही असे अनन्यतेने तिला वाटले. तेव्हाच श्रीकृष्ण तिच्याकरिता धावून आले. म्हणजे काय की आपण ज्याला आपले म्हणत असतो ते खरे आपले नसून आपण परमात्म्याला आपले म्हणावे. मी त्याचा आहे अशी सदा सर्व काळ आठवण ठेवावी आणि जे जे घडत असते ते ते सर्व त्याच्याच इच्छेने होत असते ही भावना ठेवावी. अशी भावना होण्याकरिता आपण त्याची उपासना करायला पाहिजे. उपासना करणे म्हणजे तरी काय? आपण देवाचे आहोत, आपण नेहमी त्याच्या सानिध्यात आहोत असे वाटणे. असे वाटण्याकरिता त्याच्या नामस्मरणात राहणे जरूर आहे. आपण त्याच्या नामस्मरणात राहिले म्हणजे तो सदा सर्व काळ आपल्याजवळ राहतो. तुम्ही कोणाचे नाव घेतले म्हणजे त्याची मूर्ती जशी तुमच्या ध्यानात येते त्याप्रमाणे देवाचे नाव घेतलेत म्हणजे तो तुमच्याजवळ असतो. देव कसा आहे हे विचारल्यास कसे सांगता येईल, तर तो नामात आहे हे प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी सांगितले आहे. नाम हेच त्याचे रूप, म्हणून नामस्मरण केले म्हणजे देवाला तुमच्याजवळ येणेच भाग पडते. हे नामस्मरण कसे करावे? समर्थांनी सांगितले की काहीच न करोणी प्राणी, राम नाम जपे वाणी, तेने संतुष्ट चक्रपाणी, भक्ता लागी सांभाळी.
आपण नाम घेताना काहीच करीत नाही काय, तर आपण त्यावेळी संसाराची काळजी करीत असतोच की नाही? म्हणजेच आपण आपला मीपणा ठेवून नामस्मरण करीत असतो. म्हणून मीपणा रहित जो नामस्मरण करील त्यालाच देव सांभाळीत असतो आणि असा जो स्वस्थ राहील त्याचा योगक्षेम देव चालवीत असतो. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. प्रयत्ने विन राहो नये, फलाची आशा ठेवू नये, भगवंताला विसरू नये, कर्तव्य दृष्टीने कार्य करण्यास चुकू नये. जय श्रीराम.